वेदव्यासजींसारखे ज्ञानी पुरुषांनी एक दृश्य बघितल्यानंतर त्यांच्या अंतःकरणामध्ये इच्छा उत्पन्न झाली. याचा अर्थ साधकाने कुठे दृष्टी टाकावी हेही महत्वाचं आहे. साधकाने जर चुकीच्या ठिकाणी दृष्टी टाकली तर त्याचंही मन मलिन होऊ शकतं, त्याच्याही मनामध्ये वेगवेगळे विचार उत्पन्न होऊ शकतात. म्हणून साधकाने सावधान होऊन जीवन जगायचं आहे की आपण पाहायचं काय, आपण खायचं काय, त्याच्यावरून आपले विचार ठरत असतात. कारण पुराणामध्ये एक सौभरी ऋषींचं वर्णन आलेलं आहे. जे सौभरी ऋषी त्यांनी नदीजवळ गेल्यानंतर माशांनी एकमेकाचा केलेला संग बघितला आणि माशांनी केलेला संग बघितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली की मलाही पत्नी असावी, माझाही परिवार असावा, माझंही घर असावं. म्हणून सौभरी ऋषी जे आत्मज्ञानी होते, तपस्वी होते, महात्मे होते, साधू होते, त्यांनी विवाह केला आणि एक नाही पन्नास विवाह केले. आणि एवढे विवाह केल्यानंतर जेव्हा अनेक वर्ष व्यतीत झाले, पत्नी सुखाचा उपभोग घेतला, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की सुख याच्यामध्ये नाहीच, हा तृप्तीचा मार्ग नाही. आपण ज्या मार्गाने गेलो हा तृप्तीचा मार्ग नाही. पण केव्हा समजलं? जेव्हा ते गृहस्थाश्रमामध्ये पडले. म्हणून साधकाने सावधान राहून जीवन जगलं पाहिजे. साधक जर सावधान होऊन जीवन जगला नाही तर साधकाचं पतन होऊ शकतं. काही क्षणाचा फक्त वेदव्यासजींचा संग झाला पक्षांशी, दृष्टीपात झाला, परिणाम विचार बदल. याचा अर्थ मनुष्याच्या संघाला सुद्धा फार महत्व आहे, संगतीला सुद्धा फार महत्व आहे. जर मनुष्याची संगत चुकली तर संपूर्ण जीवन वाया जाऊ शकतं. याच्यामुळे संगत फार महत्वाची आहे. रामायणामध्ये असं वर्णन आलेलं आहे, म्हणतात की एका बाजूने नरक असेल आणि दुसऱ्या बाजूने कुसंग असेल तर व्यक्तीने नरकात गेलं पाहिजे, परंतु कुसंगतीत जायचं नाही. कारण नरकात गेल्यानंतर पापाचा नाश होतो आणि कुसंगतीत गेल्यानंतर मनुष्याचे पाप वाढत असतात. कुसंगतीपेक्षा नरक चांगला सांगितलेला आहे. म्हणून कुसंग सर्वथा त्याज्य, कुसंग हा सर्वथा त्याज्य.
म्हटलेलं आहे, जैसा करो संग वैसा चढे रंग. चांगल्याची संगत केली तर जीवनाचं उत्थान होतं आणि वाईटाची संगत केली तर जीवनामध्ये अधोगती होते. एखादा व्यक्ती जर व्यसनी असेल आणि व्यसनी व्यक्तीच्या संगतीत जर चांगला व्यक्ती जात असेल आणि व्यसनीच्या जवळ किंवा कुमार्गगामी व्यक्तीच्या जवळ जर चांगला व्यक्ती जरी उभा राहिला तरी बघणाऱ्या लोकांच्या सुद्धा दृष्टीमध्ये विचार येतो की हा सुद्धा, म्हणजे सोबत उभं राहणं सुद्धा. आणि व्यसनी व्यक्तीची जर संग के संग केला तर त्या संघाचा परिणाम काय होतो की चांगला व्यक्तीला सुद्धा संगतीचा रंग लागू शकतो. व्यसनी जर मित्र असेल, तो म्हटला आज माझा वाढदिवस आहे मित्रा, येत नाही माझ्यासोबत दुकानापर्यंत, तू काही घेऊ नको पण फक्त दुकानापर्यंत. मित्राला दुकानापर्यंत नेतोय, दुकानामध्ये बसवतोय आणि मग नंतर म्हणतोय अशी आपली मैत्री आहे का, एक घोटही घेत नाही. मित्रासाठी एवढंही नाही, आजच्या दिवस परत म्हणणार नाही. मित्रासाठी एक घोट घेतला की मरेपर्यंत बाकीचे घोट घ्यायला सांगावं लागत नाही. म्हणून संगत जी आहे त्या संगतीमुळे माणसाची अधोगती होते. एकदा एका भ्रमराने शेणातल्या किड्याबरोबर संग केला, दोन किड्यांची मैत्री झाली. दिव्य महात्म्यांनी सांगितलेला हा दृष्टांत आहे. त्या दोनही किड्यांची संगती झाली आणि संगती झाल्यानंतर शेणातल्या किड्याने त्या भ्रमराला सांगितलं एकदा माझ्याकडे ये. भ्रमर गेलेला आहे त्या शेणातल्या किड्याकडे. त्याने तिथे गेल्यानंतर त्याने बघितलं की शेणाचा वास येत होता. त्याने समोरही ठेवलं काय शेणच. त्याला वाटायला लागलं अरे आपण कुणाची संग केला, आपण चुकीच्या ठिकाणी आलेलो आहे. भ्रमराने सांगितलं त्या शेणातल्या किड्याला, म्हटलं हे बघ असं कर की आता तुझ्या घरचा पाहुणचार झाला, माझ्या घरी पाहुणचार करण्याकरता ये. शेणातला किडा गेला भ्रमराकडे आणि भ्रमराकडे गेल्यानंतर भ्रमराने त्याला कमल पुष्पावर बसवलं आणि कमल पुष्पाचा त्या ठिकाणी आस्वाद घेत असताना सायंकाळ झाली. कमल पुष्पाने आपल्या जेही पाकळ्या आहेत त्या बंद केल्या. थोड्या वेळानंतर जेव्हा पहाट व्हायला लागली आणि कमल पुष्प उमलणार तेवढ्याच त्या ठिकाणी एक व्यक्ती आला, त्याने फूल तोडले, देवाच्या चरणावर त्या फुलाला अर्पण केलं आणि जेव्हा त्या ठिकाणी त्या पाकळ्या आजूबाजूला झाल्या त्याच्यामधून ते दोघही जण राहणारे विचार करू लागले, अरे मी गेलो होतो याला भेटायला परंतु आलो देवाच्या चरणाजवळ. काही कालावधीनंतर देवाच्या चरणाजवळचे सगळे फुलं उचलले गेले आणि गंगाजलामध्ये त्यांना टाकलं गेलं.
आणि गंगेमध्ये गेल्यानंतर जो शेणातला किडा होता, जो वाईट ठिकाणी किंवा विष्ठेमधला किडा असेल, तो मनामध्ये विचार करू लागला की मी वाईट ठिकाणी राहत होतो, परंतु चांगल्याचा संग केल्याचा परिणाम मला जिवंतपणीच गंगा जलाची प्राप्ती झाली आणि गंगेमध्ये माझ्या अस्थींचं विसर्जन झालं. येन केन प्रकारेण कसे का असेना या देहामध्ये गंगाजल प्राप्त झालं, न जाणो याचा परिणाम पुढचा जन्म कसा मिळेल. हा संगतीचा परिणाम आहे. आकाशातून पडणारं पाणी जर गटारीत पडलं तर त्या पाण्याला गटार म्हटलं जातं. आकाशातून पडणारं पाणी जर गंगेमध्ये पडलं तर त्याला गंगा म्हणून समजलं जातं. आकाशातून पडलेलं पाणी जर सर्पाच्या मुखामध्ये पडलं तर त्याचं विष तयार होतं. आकाशातून पडणारं पाणी जर शिंपल्यामध्ये पडलं तर त्याचा मोती तयार होत असतो. आकाशातून पडणारं पाणी तेच आहे, पण संगत बदलली की सर्व काही बदललं. कर्ण अतिशय विद्वान आहे, अतिशय श्रेष्ठ आहे. पाचही पांडवांमध्ये सगळ्यात जास्त सर्व प्रकारची ताकद जर कोणामध्ये असेल, धनुर्विद्या असेल, भालाफेक असेल, गदायुद्ध असेल, पाचही पांडवांपेक्षा कर्णामध्ये ह्या सर्व गुण जास्त होते. पण कर्णाची संगत चुकली. महाभारतामध्ये म्हणतात तीन पात्र सगळ्यात महत्वाचे आहे, एक कृष्ण, दुसरं भीष्म आणि तिसरं कर्ण. सगळ्यात महत्वाचे हे तीन पात्र आहेत. त्याच्यानंतर बाकीच्यांचा नंबर. आणि असं महत्वाचं पात्र असताना त्या कर्णाची फक्त संगती चुकली, परिणाम काय झाला? अधोगती. म्हणून जीवनामध्ये संग फार महत्वाचा आहे. फक्त काही कालावधीसाठी संघ प्राप्त झाला, पक्षांकडे बघितलं, मनामध्ये इच्छा उत्पन्न झाली, पुत्र संतान पाहिजे, आणि ज्याचा परिणाम काय झाला? पुत्र संतानसाठी नारदजींना विचारतायत, सांगा महात्मन मी काय करू? त्यावेळेस नारदजींनी सांगितलेले देवी भगवतीची आराधना करा. वेदव्यासजींनी देवी भगवतीची आराधना करायला सुरुवात केलेली आणि नवारण मंत्राचा जप केलेला आहे. भगवती मैया की जय. नारदजींच्या सांगण्यावरून देवी शक्तीची आराधना केली, उपासना केली आणि त्या उपासनेचा परिणाम देवी भगवतीने आशीर्वचन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
वेदव्यासजी महाराज ज्यावेळेस यज्ञ करण्यासाठी बसलेले होते आणि यज्ञाचा अग्नी प्रज्वलित करण्यासाठी दोन काष्ठ हातामध्ये घेतले आणि अरणी मंथन करू लागले. जेव्हा अरणी मंथन चालू होतं अशा वेळेस त्यांचं लक्ष आकाशाकडे गेलं. एक धृताची नावाची अक्षरा शुकीचं रूप धारण करून आलेली होती, पोपटाचं रूप धारण करून. तिच्याकडे बघत असताना इकडे अरणी मंथन झालं, ज्याचा परिणाम त्या अरणी मंथनामध्ये देवी भगवतीच्या नामस्मरणाचा परिणाम त्या ठिकाणी श्री शुकदेवजी महाराजांचं प्राकट्य झालं. बोला श्री शुकदेवजी महाराज, श्री शुकदेवजी महाराज, श्री शुकदेवजी महाराज. व्यासजींना आनंद झाला. श्री शुकदेवजी महाराज यांचं प्राकट्य झालं. ते लहानाचे मोठे झाले. देवगुरु बृहस्पतींच्या जवळ गेले. देवगुरु बृहस्पतींच्या जवळ जाऊन त्यांनी विद्याभ्यास ग्रहण केला आणि विद्या ग्रहण केल्यानंतर जेव्हा ते पुन्हा पिताजींजवळ आले, वेदव्यासजींच्या जवळ आले. भागवतामध्ये आपण ऐकलेलं असेल की बारा वर्ष गर्भामध्ये राहून जन्माला आल्याबरोबर धावत पळत निघाले आणि नंतर भगवान परमात्म्याचे दिव्य श्लोक श्रवण केल्यानंतर आले वेदव्यासजींच्या जवळ आणि भागवत श्रवण केलं. परंतु मी पुन्हा एकदा सांगेल की श्रीमद भागवत हे पद्मकल्पातली कथा आहे आणि देवी भागवत ही सारस्वत कल्पातली कथा आहे. इथले शुक वेगळे आणि श्रीमद भागवतातले शुकदेव वेगळे. श्रीमद भागवतामधले शुकदेव परमहंस आहे, विरक्त आहे, वैराग्यवान आहेत आणि इथले श्री शुकदेव गृहस्थाश्रमी होणार आहेत. आपण पुढे ते श्रवण करणार आहोत. श्री शुकदेवजी जेव्हा देवगुरु बृहस्पतींच्या जवळ गेले, विद्याभ्यास ग्रहण करून जेव्हा आले, आल्यानंतर पिताजींना आनंद झाला. वेदव्यासजी महाराज यांनी मुलाला जवळ घेतलं आणि वेदव्यासजी महाराज श्री शुकदेवजींना सांगू लागले, हे पुत्र, तुम्ही आता विवाह योग्य झालेला आहात, आता तुम्ही विवाह करा, गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करा. वयाचे पंचवीस वर्ष ब्रह्मचारी आश्रम सांगितलेला आहे आणि ब्रह्मचारी राहून ब्रह्मचारी आश्रमामध्ये काय केलं पाहिजे म्हणतात, घोकावी अक्षरे, विद्या ग्रहण केली पाहिजे. जगातलं जेवढंही ज्ञान आपल्याला प्राप्त करता येईल, ग्रंथांचं असेल, पुराणांचं असेल, पोट भरण्यासाठी भविष्यामध्ये आवश्यक असेल ते ज्ञान वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत ग्रहण करायचं. आणि जो ब्रह्मचारी अवस्थेमध्ये योग्य पद्धतीने राहून गुरु सेवा करून विद्याभ्यास ग्रहण करतो आणि नंतर गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करतो त्याला सगळ्या प्रकारचं ज्ञान झालेलं असतं. आणि मग गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश केल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये कोणतेही वैवाहिक संकट येत नाही. कारण ज्ञानी असलेला व्यक्ती गृहस्थाश्रमामध्ये गेल्यानंतर तो विचार करूनच पावलं उचलतो.
त्याच्यामध्ये जर अज्ञान असेल, कसं चालावं, कसं बोलावं, कसं धनार्जन करावं, पत्नीला कसं सांभाळावं, घराला कसं सांभाळावं, याचं ज्ञान जर नसेल तर कलह निर्माण होतात. कदाचित हे कलह घटस्फोटापर्यंतही जातात. का? अज्ञान. म्हणून स्त्री असेल किंवा पुरुष असेल, आधी ज्ञान ग्रहण केलं पाहिजे. ज्ञानाने परिपूर्ण झालेला व्यक्ती पुढे कधीही फसणार नाही, अटकणार नाही, चुकणार नाही. म्हणून आधी विद्याभ्यास सांगितलेला आहे. जेव्हा गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करण्याचं वय होतं, वेदव्यासजी महाराज श्री शुकदेवजींना सांगतायत की हे श्री शुकदेवजी, तुम्ही आता गृहस्थाश्रमी बना, तुम्ही विवाह करा. हे ऐकल्याबरोबर त्या ठिकाणी श्री शुकदेवजींनी हात जोडले आणि वेदव्यासजी महाराजांना सांगितलं, पिताश्री, मला गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करण्याचा आदेश देऊ नका, मला विवाह करायचा नाही, मला गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करायचा नाही, मला जीवनभर अविवाहितच राहायचं आहे. हे ऐकल्यानंतर वेदव्यासजींचा चेहरा उतरला, त्यांचे डोळे भरून आले. श्री शुकदेवजी महाराज म्हणतायत, ना गृह करिष्यामि दुःखदं सर्वदा पित वागुरा सदृशं नित्यं वंदनं सर्वदेहिनां. पिताश्री, नाहं गृह करिष्यामि, मी गृहस्थ गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करणार नाही, कारण दुःखदम सर्वदा पिता. गृहस्थाश्रमी लोक कधीही आनंदी नसतात, कधीही सुखी नसतात. गृहस्थामध्ये सगळेजण दुखीच असतात. दुःखदम सर्वदा पित. कोण म्हणतंय? श्री शुकदेवजी म्हणताय.